नमस्कार, मी अभिषेक देशमुख
आणि मी कृतिका देव.
Kahani Behind The Gaani या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Smrutigandha निर्मित आणि पुना गाडगीळ अँड सन प्रस्तुत हा आमचा शो आहे.
तर आजचा किस्सा आहे एकोणीसशे पंचावन्न छप्पन्नच्या काळातला, गीत रामायणाचा.
येस, गदिमांना सरस्वती प्रसन्न होती. खरंच आपण असं म्हणू शकतो. एकदा ते गाणं लिहायला लागले की ते पूर्ण केल्याशिवाय ते उठायचे नाही, लिहून पूर्णच करायचे. पण एकदा तसं घडलं नाही. पुण्यातल्या पंचवटी बंगल्यात ते बसले होते. गादी होती, लोडला टेकून आरामात त्यांनी गाणं लिहायला घेतलं. पण काही केलं तरी त्यांना गाणं सुचत नव्हतं. खूप वेळ विचार केला पण तरीही त्यांच्या डोक्यात काही येत नव्हतं. आणि अचानक त्यांच्या सौंचा आवाज त्यांच्या कानावर पडला.
अहो, किती वेळ आहे, सगळे जेवायला थांबलेत.
अहो, प्रभू श्री रामचंद्र जन्माला यायचेत, तो काय माडगुळकरांचा अण्णा जन्माला यायचाय का? वेळ लागणारच. आणि त्यानंतर हे गाणं जन्माला आलं आणि ते गाणं म्हणजे राम जन्म लाग सखी राम जन्मला.
खरंच राम जन्माचं किती सुंदर वर्णन केलंय ना या गाण्यात.
करेक्ट. आणि शब्द काय आहेत? कौसल्या राणी हळू उघडी लोचने, कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने, ओघळले आसू सुखे कंठ दाटला, ओघळले आसू सुखे कंठ दाटला, राम जन्म लाग सखी राम जन्मला.
वाह. तुला माहितीये, ज्या काळात आकाशवाणीवर गीत रामायण प्रसारित व्हायचं ना, त्या काळात मराठी जगतात अक्षरशः खळबळ उडाली होती.
हो, हे किस्से मी पण ऐकलेत. गीत रामायण जेव्हा रेडिओवर लागायचं तेव्हा घरातली सगळी मंडळी हातातली कामं धामं बाजूला ठेवून रेडिओच्या भोवती जमा व्हायची आणि गीतरामायण ऐकायची. आणि फॅक्ट ही आहे की गीत रामायणा इतकी अफाट लोकप्रियता दुसऱ्या कुठल्याही गीतमालिकेला मिळाली नव्हती.